नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी आदिती तटकरे यांनी एक खूप आनंदाची बातमी दिली आहे. ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बहुतांश लाभार्थी या दुर्गम भागातील आहेत व ई केवायसी प्रक्रिया करत असताना त्यांच्याकडून काही चूक होणे स्वाभाविक आहे. आता ज्या चुका झालेल्या आहे त्या लवकरात लवकर दुरुस्त करण्यासाठी संधी त्यांना देण्यात आलेली आहे, अशी आशयाची माहिती आदिती तटकरे यांनी एक्स या अकाउंटला दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की बऱ्याच बहिणींच्या अजून ई केवायसी झालेली नाही आहे आणि ई केवायसीच्या अभावी बऱ्याच बहिणी या योजनेपासून वंचित आहे, यांना त्यांना हे पैसे मिळत नाही आहे. तर लवकरात लवकर त्यांना ई केवायसी कर करण्यासाठी काही ऑनलाईन प्रॉब्लेम होता, हा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी सॉल्व्ह झालेला आहे व एकतीस डिसेंबरपर्यंत त्यांना ही केवायसी करता येणार आहे. त्यातच पुन्हा ज्या ज्या बहिणींना आई नाही वडील नाही त्याच्या त्या बहिणीसाठी सुद्धा आता स्वतःचीच स्वतःचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय कसं लागणार आहे आणि स्वतःच्या डॉक्युमेंट्सनाच त्याची ई केवायसी होणार आहे. त्यावर आता ज्या अंगणवाडी सेविका आहे ते त्या त्या त्यांच्याकडे ही माहिती देणं आपल्याला गरजेचं असणार आहे. सदर योजना ही महिला सक्षमीकरणाच्या हेतूने राबविण्यात येत आहे, म्हणूनच या महिलांना ई केवायसी करताना झालेली चूक सुधारण्याची संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन ई केवायसीमध्ये केवळ एकदा सुधारणा करण्याची अंतिम संधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात येत आहे, अशी आशयाची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे.